जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय। भाग्यवंत म्हणवो तया शरण गेले पंढरिराया। भाग्यवंत म्हणो तया शरण गेले पंढरिराया। तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा। भुक्ती मुक्तीचे ते स्थळ भोळ्या भाविका निर्मळ। तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा। गाईले पुराणी तुका म्हणे वेदवाणी। तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा। प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा नामपर अभंग. तुकोबाराय इथे असं म्हणतात की जे पांडुरंगाला, पंढरीरायाला, विठ्ठलाला जे भक्त शरण जातात ते खरोखर भाग्यवंत आहेत. भाग्यवंत म्हणो तया शरण गेले पंढरी राया. ते खरंच भाग्यवंत आहेत. आणि जे त्या पांडुरंगाला शरण जातात तर ते ह्या भवसागरातून तरतातच. तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा. म्हणजे हा नामधारकाचा ठसा आहे. कारण भक्त हे सरळ भगवंताकडे तसे शरण जात नाहीत.
ते आधी कुठे जातात भक्त? तर संतांकडे, सद्गुरूकडे. आणि सद्गुरू ज्या वेळेला मार्ग दाखवतात, संत ज्या वेळेला मार्ग दाखवतात, त्यावेळेला तुका म्हणे सोपी केली पायवाट, तरावया भवसागर रे. तर ती पायवाट त्या भगवंताकडे जाणारी ही संतांनी निर्माण केलेली आहे. आणि ज्या वेळेला आपण सद्गुरूंनी दिलेला जो मार्ग आहे किंवा जो नाम आहे, त्या नामाने जेव्हा आपण भगवंताकडे जातो आणि त्या भगवंताला समर्पण करतो, त्यावेळेला आपण तो भक्त तरुण जातोच. म्हणून तरले तरती हा भरवसा, नामधारकाचा ठसा. आता नाम घेणाराच तरतो असं नाही, जो नाम ऐकतो तोही तरतो. एवढंच नव्हे तर जो सजीव आहे तोही तरतो, जो निर्जीव आहे तोही तरतो. आपल्याला रामायणातलं दृष्टांत माहिती आहे की ज्या वेळेला हनुमंतरायांनी दगडावरती प्रभू रामचंद्रांचं नाव लिहिलं आणि ज्या वेळेला तो दगड पाण्यामध्ये सोडला तो तरला. म्हणजे रामनामाने नुसतं जीव किंवा मनुष्यच तरतो असं नाही, तर निर्जीव वस्तू सुद्धा तरू शकते. आणि म्हणून तरले तरती हा भरवसा, नामधारकाचा ठसा. भुक्ती मुक्तीचे ते स्थळ, भोळ्या भाविका निर्मळ. पंढरी हे भुक्ती म्हणजे भक्ती आणि मुक्तीचे स्थळ आहे. म्हणजे भक्तीच्या द्वारे मुक्तीपर्यंत जाण्याचं साधन आहे आपल्याकडे. कारण आपण तत्वज्ञानी बनू शकत नाही किंवा ब्रह्मज्ञानी जर असेल तर ब्रह्मज्ञान प्राप्त करून किंवा तत्वज्ञानी बनून तो भगवंत प्राप्त होईलच असं नाही. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी, दावी रूप मजला गोपिका रमणा. ते म्हणतात की ते तत्वज्ञानी बनून ब्रह्मज्ञान वगैरे करून ते त्याच्यामध्ये किती आयुष्य जातील हे माहिती नाही, त्याच्यापेक्षा भगवंता मला भक्तच ठेव आणि तू देव राहा आणि माझ्याकडून ती तुझ्या नामस्मरणाची भक्ती करून घे.
म्हणून भुक्तिमुक्तीचे ते स्थळ, पंढरी हे भुक्तिमुक्तीचे स्थळ आहे. आणि ते कसं आहे तर भोळ्या भाविका निर्मळ, ते भोळ्या साध्या विचार करणाऱ्या किंवा फक्त नामोच्चारण करणाऱ्यासाठी सरळ आहे, ते सोपं आहे, सुलभ आहे. भोळ्या भाविका निर्मळ, कारण की त्या भगवंताचा जो मुख्य भक्त आहे तोच भोळा आहे. आपल्याला माहिती आहे जगद्गुरु शंकराचार्य काय म्हणतात, महायोगपीठे तठे भीमारात्यम वरम पुंडरीकाय दातु मुनींद्रे समागत्य तिष्ठतमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. भगवान शंकराने त्या भगवंताची नुसती स्तुती केली, त्या भगवंताचं नुसतं नामोच्चारण केलं, तो भगवंत प्रसन्न, पांडुरंग विठ्ठल प्रसन्न झाले आणि मस्तकावरती धारण केलं. हे भोळ्यांसाठी आहे हे दैवत. जो नामावरती ज्याचा विश्वास आहे, दृढ विश्वास आहे आणि ज्याला नामाखेरीज काहीच दिसत नाही त्याच्यासाठी आहे. ती सुलभता आहे जी आपल्याला बळवंत बाबांनी इथे करून दिलेली आहे. चातुर्मासाची सेवा त्याच्यासाठीच आहे. नामधारकाचा ठसा, भोळ्या भाविका निर्मळ असं. आणि हे तुकोबाराय म्हणतात, हे मी नाही सांगत आहे, हे गाईले पुराणी तुका म्हणे वेदवाणी. ही पुराणात सांगितलेलं आहे. आणि म्हणून तर ते म्हणतात की आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. म्हणजे हे भगवंतांनी आधीच वैकुंठ नव्हतं तेव्हा पंढरी निर्माण करून ठेवलेली आहे. आणि म्हणून हे ते जे भोळे भाविक आहेत जर तिथे येऊन त्या नामस्मरण करतात तर ते तरणारच. तरले तरती हा भरवसा, हा ठामपणे सांगतात नामधारकाचा ठसा. हा नामधारकाचा ठसा आहे की ते होणारच. असं नाही की होईल की नाही, पण होणारच. नामधारकाचा ठसा. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.